औरंगजेबाच्या कबरीच्या वादावरून अवघ्या महाराष्ट्राचं वातावरण तापलेलं आहे. अशातच नागपूर शहरातील महाल परिसरात सोमवारी रात्री 8 वाजेच्या सुमारास मोठा राडा झाला. त्यात प्रामुख्याने दोन विशिष्ट समुदायाकडून एकमेकांवर दगडफेक करण्यात आली, तसेच गाड्यांचीही जाळपोळ करण्यात आली. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. त्यांनी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडून स्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला, पण जमावाने पोलिसांवर दगडफेक करत त्यांच्या गाड्या पेटवून दिल्या. त्यामुळे नागपुरात सध्या तणावाचं वातावरण निर्माण झालंय. दरम्यान पोलिसांनी परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्याचा पूर्णपणे प्रयत्न केलाय. नेमकं काय घडलं, घटनाक्रम कसा होता ते आपण पाहूया. संध्याकाळी 7 ते 7:30च्या दरम्यान मोठ्या संख्येने एक गट शिवाजी चौकाजवळ पोहोचला होता. या गटाने घोषणाबाजीला सुरुवात केली. विश्व हिंदू परिषदेने केलेल्या आंदोलनासंदर्भात त्यांचा रोष होता. घोषणाबाजी सुरू होताच परिसरातील दुसऱ्या गटानेही घोषणाबाजी सुरुवात केली. त्यानंतर पोलिसांना पाचारण करण्यात आलं. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत घोषणाबाजी करणाऱ्या दोन्ही गटांना वेगवेगळं केलं. त्यानंतर पोलिसांनी सर्वांना शिवाजी चौकावरून चिटणीस पार्कच्या दिशेने मागे ढकललं. यानंतर दोन्ही गटात तुफान राडा झाला आणि दगडफेक करण्यात आली. या दगडफेकीमुळे अनेक वाहनांचं नुकसान झालं. दगडफेकीसोबतच जाळपोळ करण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतल्यानंतर जमावाकडून पोलिसांच्या दिशेनेही दगड भिरकावण्यात आले. यामध्ये 2 पोलीस कर्मचारी आणि काही नागरिक जखमी झाल्याचं समोर येत आहे. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी अश्रुधुरांच्या नळकांड्या फोडण्यात आल्या. जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांकडून शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. पोलिसांनी दंगा काबू पथकाला पाचारण केलं. पोलीस दगडफेकीत जखमी झाले. नागपुरातील परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या. मात्र त्यानंतरही तणाव कमी झाला नाही. दंगलखोरांनी पोलिसांनाही लक्ष्य केलं. त्यात अनेक पोलीस जखमी झाले आहेत. दोन्ही गटातील शेकडो लोक रस्त्यावर होते. पोलिसांवर तुफान दगडफेक देखील करण्यात आली. 2 JCB जाळण्यात आले. अनेक वाहनं देखील जाळण्यात आली. नागपूर हे अमनचं शहर आहे, त्यामुळे त्याला कुठलाही गालबोट लागता कामा नये अशी आमची इच्छा आहे. त्यामुळे अतिरिक्त बळाचा वापर करण्याची आमची इच्छा नाही, परंतु नाईलाजाने आम्हाला तो करावा लागतोय, अशी प्रतिक्रिया पोलीस अधिकाऱ्यांनी माध्यमांशी बोलताना दिली. तर नागपुरातील महाल परिसरात दगडफेक आणि तणावपूर्ण स्थिती निर्माण झाल्यावर पोलीस प्रशासन परिस्थिती हाताळत आहे. या परिस्थितीत नागरिकांनी प्रशासनाला संपूर्ण सहकार्य करावं असं आवाहन मुख्यमंत्री तथा गृहमंत्री devendra fadanvis यांनी केलं. आपण सातत्याने पोलीस प्रशासनाच्या संपर्कात असून त्यांना नागरिकांनी सहकार्य करावं. नागपूर हे शांतताप्रिय आणि एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होणारं शहर आहे. ही नागपूरची कायम परंपरा राहिली आहे. अशा वेळी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका आणि प्रशासनाला संपूर्ण सहकार्य करा, असं आवाहन मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी केलं आहे. केंद्रीय मंत्री nitin gadkari यांच्याकडून देखील शांतता राखण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.